लोकांना किती महत्त्व द्यायचं हे आपल्याला नीट कळले तर जीवनातील 70% समस्या सुटतील. 1. एक गोष्ट मनाशी गाठ बांधूनच ठेवा. जर एखादी व्यक्ती सतत टोमणे मारून तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला तुमच्या मनावर ताबा ठेवताच आला पाहिजे, कारण विजेते केव्हाच दुसऱ्याच्या बोलण्याने संयम सोडत नाहीत. 2. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं मंदिरावर जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर जाणार आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य कसेही असू द्या, ते हसून जगा, कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काहीही बदलणार नाही. 3. आयुष्य हे नेहमी आनंदी आणि भरभरून जगा, कारण तुम्हाला रडायला दुःखी करणारी लोक जागोजागी तुम्हाला भेटतीलच, त्यांना शोधण्याची गरज नाही. तुम्ही खंबीर राहा. 4. ज्यांना आपण जास्त महत्त्व देतो, ज्यांच्यावर आपण पूर्णपणे विश्वास ठेवतो, तीच लोक आपल्या आयुष्यातून अशी निघून जातात की त्यांना किती थांबवण्याचा प्रयत्न केला तरी काहीच उपयोग नसतो. त्यांना त्याचं काहीही वाटत नाही. तुम्ही कोणत्याही व्यक्तीवर छोट्या छोट्या गोष्टींसाठी अवलंबून राहू नका. त्यामुळे समोरचा फायदा घेतो. त्याला वाटते की आपल्याशिवाय याचे काहीही होऊ शकत नाही आणि मग तो तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. 6. आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेले प्रेम महत्त्वाचे असते, कारण कोणासमोर भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस लाचार होतो. 7. सुंदर चेहरा असण्यापेक्षा आपल्यावर कोणीतरी भरभरून प्रेम करतंय, मग ते सौंदर्याला नाही तर आपल्या मनाला कोणीतरी जोडलेलं आहे, हीच भावना अतिशय सुंदर असते. 8. एखाद्याला आपण महत्त्वाचे असू तर ते आपल्याला कधीच विसरणार नाही, परंतु असा हट्ट करू नका की समोरच्याने आपल्याला लक्षात ठेवलेच पाहिजे. आपण त्याच्यासाठी किती महत्त्वाचे आहोत ते काही काळ गेल्यानंतर तुम्हाला याची प्रचिती येईलच. 9. आयुष्यामध्ये जर तुम्ही कधी कोणाला वाईट बोललात, समोरच्याची चूक नसताना त्याला दोष दिला, एवढं सगळं करूनही तो माणूस शांत राहिला, तुम्हाला एकही शब्द उलट बोलला नाही, तर समजून घ्यावं की तो स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करतो. 10. कधीही लक्षात ठेवा, दुसऱ्याच्या घरात आपली नेहमीच घुसमट होत असते. आपण कधीच तिथे फ्रीली राहू शकत नाही. त्यामुळे आपले घर छोटे का असेना, झोपडी का असेना, तिथे आपण अतिशय आनंदाने आणि मानाने राहू शकतो. 11. जे लोक आपल्याला मानसन्मान देत नाहीत, आपली किंमत करत नाहीत, त्यांच्यामध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही चांगलं. 12. एखाद्याने स्तुती केली तरी जास्त आनंदी होऊ नका, हुरळून जाऊ नका. एखाद्याचा राग आला म्हणून मनात बदल्याची भावना ठेवू नका, दुःखी होऊ नका. आणि कोण गोड गोड बोलत असेल तर त्याच्यावर लगेच विश्वास ठेवू नका, कारण ते गोड बोलणे. 13. तुमचे दुःख आणि अडचणींमध्ये मार्ग काढण्यासाठी सारथी तुम्हीच व्हा, कारण या जगात तुम्हाला मदत करणारा कृष्ण मिळणार नाही. 14. कधीच न मिळणाऱ्या गोष्टी मिळवण्यासाठी वेळ वाया घालवू नका. आणि ज्या लोकांना आपल्या भावभावनांची कदर नाही, सुखदुःखांची जाणीव नाही, त्यांना तुमचे दुःख सांगू नका. 15. जग हसले म्हणून घाबरून हातातील काम सोडू नका. ते पूर्ण धैर्याने आणि हिमतीने पूर्ण करा. तेच लोक एक दिवस तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्याशिवाय राहणार नाहीत. 16. दुसऱ्यांनी कितीही सांगून पाहिले, डोके आपटले तरी तुमच्यात काहीही बदल होणार नाही. तुम्हाला बदलायचे असेल तर त्या बदलाची ज्योत तुमच्याच मनात प्रथम पेटली पाहिजे. 17. देवावर नेहमी विश्वास ठेवा, कारण आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो त्यावेळी आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. 18. कोणावरही लगेच विश्वास ठेवण्याआधी एकदा विचार करून पहा, याचा चेहरा खोटा तर नाही ना? 19. खऱ्या आणि मनाने चांगल्या व्यक्तींची कधीच परीक्षा घ्यायला जाऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कमजोर पडत नाहीत, तर ते तुमच्या आयुष्यातून गुपचूप निघून जातात. 20. तुम्ही सगळ्यांसाठी चांगले बनायला जाल तर लोक तुमचा फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण हा तर जगाचा नियमच आहे. 21. लोक तुम्हाला तेव्हाच महत्त्व आणि प्रेम देतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. जेव्हा त्यांची गरज संपते तेव्हा त्यांचे महत्त्व देणे ही संपते आणि प्रेमही. 22. प्रत्येक गोष्टीत घाबरणे योग्य नाही.
जितके घाबराल तितके लोक तुमचा फायदा उचलतील आणि अजून घाबरवतील. त्यामुळे थोडे हिमतीने वागा, मग पहा भले भले लोक तुमच्यासमोर नतमस्तक होतील. 23. आपण यशाच्या शिखरावर जात असताना आपल्याला मागे खेचणारे आणि आपण पुढे जात असताना आपल्याला प्रोत्साहित करणारे हे दोन लोक आपल्या आयुष्यात असणे फारच गरजेचे असते, तरच आपण यशस्वी होतो. 24. आयुष्यात पुढे जायचे असेल तर सोडून गेलेल्या लोकांना लक्षात ठेवू नका, पूर्णपणे विसरून जा. कारण जर त्यांना तुमची गरज असती तर ते सोडूनच गेले नसते. मग त्यांचा विचार करण्यात काय फायदा? 25. प्रेम जेवढं खरं असतं ते दुःख तेवढंच जास्त देतं. लोकांकडून जेवढ्या अपेक्षा कमी ठेवाल तेवढे आयुष्यामध्ये जास्त खुश राहाल. 26. जर एखाद्या व्यक्तीला सारखाच त्रास दिला गेला, त्याच्या स्वाभिमानावर वारंवार हल्ला केला तर नातं कितीही जवळचं किंवा महत्त्वाचं असलं तरी ते तुटतं. आपल्या आयुष्यात वाईट काळ येणे गरजेचे असते, तरच आपण जिद्दीने पुढे जातो आणि यशस्वी होतो.
27.
त्यामुळे वाईट काळाला घाबरू नका, धैर्याने तोंड द्या, यशस्वी नक्की व्हाल. 28. स्वतःचा आधार स्वतःच बना, कारण संकटाच्या वेळी कोणी आपल्या मदतीला येईलच असे सांगता येणार नाही. त्यामुळे स्वतःलाच इतके मजबूत करा की तुम्ही संकटांशी दोन हात करू शकाल. 29. जे आपल्यावर जीव ओवाळून टाकतात, आपल्यावर प्रचंड प्रेम करतात, त्यांचा विचार तुम्ही तुमच्या कठीण काळामध्ये करा, म्हणजे तुम्हाला जगण्यास बळ येईल आणि कठीण काळाला सामोरे जाण्यास मदत होईल. 30. तुम्ही किती मित्रांच्या गर्दीत आहात, तुम्हाला किती लोक ओळखतात यापेक्षा महत्त्वाचे आहे की अडचणीच्या काळात तुमच्या मदतीला कोण धावून येईल आणि त्यांनाच महत्त्व द्या. 31. तुम्ही जसा विचार करतात तसंच ब्रह्मांडात जाते आणि तसंच तुमच्या जीवनात घडत जाते. तुम्ही चांगला विचार केला तर चांगलं होईल, वाईट विचार केला तर वाईट होईल. त्यामुळे आपल्या विचारांवर लक्ष ठेवा, विचार सकारात्मक ठेवा, तुम्हाला हवे ते मिळेल. 32. फक्त आपल्याला कला अवगत असणे उपयोगाचे नाही, तर त्या कलेचा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये वापर देखील करता आला पाहिजे.
33. जेव्हा तुमचे मन हरते तेव्हाच तुम्ही हरता, नाहीतर लोकांची काय बिशात तुम्हाला हरवायची. 34. ज्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून गेलेल्या आहेत त्यांची आठवण काढून दुःखी होऊ नका आणि ज्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये आहेत त्यांना आनंदी ठेवायला शिका. आणि म्हणूनच मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच जा आणि बेलायकॉनचे बटन देखील प्रेस करा, कारण माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. श्री.